सध्या म्हसवड नगरपालिकेची निवडणूक सुरू आहे. या निवडणुकीत थेट नगराध्यक्ष पदाचं आरक्षण हे सर्वसाधारण महिला पडलं आहे. या निवडणुकीत अं, तुमची तुमचे उमेदवारीसाठी नाव येत आहे. उद्याच्या निवडणुकीत तुम्ही जर तुम्हाला संधी मिळाली तर तुम्ही कशा प्रकारे अं, राजकारणात प्रवेश करू शकता?
मी स्वतः उच्च शिक्षित असून माझ्या कुटुंबाची सर्व जबाबदारी पार पाडते. मी स्वतः म्हसवड शहराला माझं दुसरं घर मानते. घर जसं व्यवस्थित चालवायचं असतं तसंच शहराचं व्यवस्थापन, विकास, स्वच्छता याचंही एका कुटुंबासारखंच नियोजन असतं असं मला वाटते. माझे पती विजय धट हे गेली अनेक वर्षापासून समाजकारणात व मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली राजकारणात सक्रिय आहेत. त्यांना मी जनतेचा विकास करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करताना खूप जवळून पाहिलेलं आहे व त्यांचीच प्रेरणा घेऊन आता स्वतः प्रत्यक्ष काम करण्याची वेळ आली आहे असं मला वाटतं.
नगराध्यक्ष पदासाठी उमेद तुम्हाला उमेदवारी देण्यामागचा तुम्हाला तुमचा काय उद्देश असावा?
महिलांना शहराचा कारभार करण्याची संधी मिळाली आहे, ती मी एक जबाबदारी म्हणून स्वीकार करते. माझा उद्देश स्पष्ट आहे. माझ्या म्हसवड शहराचा सर्वांगीण विकास, स्वच्छ प्रशासन आणि सामान्य नागरिकांच्या समस्यांना प्राधान्य देणे हा आहे. मी कोणत्याही राजकीय पक्षात अडकून न राहता सर्वसामान्य घटकांना सोबत घेऊन म्हसवड शहराच्या विकासाचा नवीन अध्याय लिहू इच्छिते.
गेल्या नगरपालिकेच्या कारभाराबाबत आप तुमचं मत काय आहे?
गेली नऊ वर्षे जनतेने शहराचा कारभार पाहिला आहे. दोन हजार अकरा ते दोन हजार सोळा मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अनेक विकास कामे केली. गेल्या काही वर्षात त्या कामांची दुरवस्था काय झालेली आहे ती म्हसवडकर जनतेने त्यांच्या डोळ्यांनी पाहिलेली आहे. आता पुन्हा एकदा जनतेसमोर एक संधी आलेली आहे. गेल्या वेळची चूक दुरुस्त करून पुन्हा विकासाची मार्ग निवडण्याची ही संधी आहे.
भविष्यात म्हसवड शहरासाठी आपली प्रमुख योजना काय असतील?
आमचे नेते मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या डोक्यामध्ये म्हसवड शहराचा विकासाला धरून जो काही विजन आहे तो पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. स्वच्छ, सुंदर, हिरवे आणि आधुनिक म्हसवड निर्माण करणे, जलव्यवस्था, रस्ते व आरोग्य सुविधा सुधारणा करणे, महिला युवकांसाठी रोजगार निर्मितीचे उपक्रम राबवणे, शहरात डिजिटल सुविधा वाढवणे, धार्मिक सांस्कृतिक वारसा जपून पर्यटनाला चालना देणे हा असेल.
जनतेला आपण कोणते आव्हान कराल?
आज केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये भाजपची सत्ता आहे, म्हणून म्हसवड शहराचा विकास गतिमान करण्यासाठी आपल्याला सर्वांना या विकासाच्या प्रवाहात सामील व्हावे लागणार आहे. मी मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली पारदर्शक, जबाबदार आणि लोकाभिमुख प्रशासन करण्याचे वचन देते. तरी मला म्हसवडकर जनतेने एकदा संधी द्यावी व म्हसवड शहराच्या विकासाचा नवा अध्याय आपण सर्वांनी मिळून लिहूया. मी सौ अर्पिता विजय धट, आपली मुलगी, आपली बहीण, आपल्या म्हसवड शहराचा विकास आणि सन्मान पुन्हा एकदा उंचवण्यासाठी सज्ज आहे.